नमस्कार, आपल्यासोबत आहेत प्रभाग तेराचे भाजपचे उमेदवार उत्तमदादा केंदळे. आपण त्यांनाच विचारूयात की आजचं मतदान कसं चालू आहे. अ, उत्तमदादा, काय सांगाल आजच्या मतदानाबद्दल, कसा लोकांचा रिस्पॉन्स आहे?
खरं तर प्रथमतः मी My P C M C चॅनलचं प्रथमतः आमच्या प्रभागामध्ये स्वागत करतो. लोकशाहीच्या उत्सवामध्ये चालू असणाऱ्या आजच्या मतदानाच्या दिवशी सकाळपासून एक दुपारपर्यंत नागरिकांचा, मतदारांचा एक चांगला उत्साह होता. दुपारनंतर थोडा उत्साह कमी झाला, परंतु दीड वाजेपर्यंत साधारणतः एक पंचवीस टक्के सरासरीच्या मतदान झालेलं आहे. परंतु दुसऱ्या सत्रामध्ये सायंकाळी साडेतीनच्या नंतर हा मतदारांचा अजून फ्लो वाढेल अशी या ठिकाणी मी मला असं वाटतं.
अ, दादा, यावेळेस चार जणांना अ, मतदान द्यायचे प्रत्येकांना, तर नागरिक याच्यामुळे काही कन्फ्यूज होत आहेत का?
ना कन्फ्यूज तर होत नाही आहे, कारण तो दोन हजार सतरा साली ही चारचा प्रभाग पद्धतीचा पॅनल होता, परंतु त्याला आता नऊ वर्ष होऊन गेले. त्यामुळे लोकांना त्याच्यामध्ये सांगण्यासाठी सामाजिक जे आपल्या एन जी ओ आहेत किंवा महानगरपालिकेच्या वतीने, निवडणूक विभागाच्या वतीने सांग लोकांना जनजागृती करण्यात आलेली आहे आणि आमचे व्हॉलेंटियर्सच्या वतीने करण्यात आलेली आहे. त्यामुळे एवढी काय अडचण वाटत नाही, कारण ती सोपी प्रक्रिया आहे.
दादा, सकाळी अ, अमृतानंदमयी शाळेमध्ये एक मशीन तासभर बंद होतं, तर अशा अजून काही केसेस या भागात तयार झाल्या आहेत?
त्या ठिकाणी मी स्वतः गेलो होतो. खोली नंबर एकोणपन्नासमध्ये आमच्याच गट ड ची मशीन ही बंद पडली होती आणि मतदान त्या ठिकाणी थांबलं गेलं, परंतु दहा मिनिटांनी ती चालू झाली. परत एकदा पुन्हा एकदा ती बंद पडली. ही निवडणूक विभागाचे जे अधिकारी त्यांच्याशी त्यांच्याशी संपर्क साधून त्या ठिकाणी त्या ठिकाणी सोल्युशन काढण्यात आलेलं आहे आणि पुन्हा एकदा मतदान प्रक्रिया सुरळीतपणे चालू झालेली
आता मतदान संपायला आता शेवटचे दोनच तास राहिले, तर तुम्हाला काय वाटतं या या वेळामध्ये गर्दी उसळेल?
आहे. शंभर टक्के, कारण काही कंपन्यांना एम I D सीमध्ये असेल किंवा काय असेल तर कंपन्यांमध्ये फर्स्ट शिप आहे आणि सेकंड शिप अशा दोन पद्धतीच्या त्या ठिकाणी अरेंजमेंट केलेली आहे. पूर्ण माहिती घेतली असता त्या ठिकाणी, कारण सार्वजनिक सुट्टी जरी जाहीर केली परंतु औद्योगिक परिसरामध्ये जे आमचे पिंपरी चिंचवड शहरातील प्रभागातील कामगार वर्ग आहे तो आजच्या दिवशी कामाला गेलेला आहे, परंतु त्यांची शिप अरेंज करून त्याला मतदानाला कसं पोहोचवता येईल असं कंपनीने त्या ठिकाणी केलेलं आहे.